नमस्कार दर्शक हो, दैनिक बंधुताच्या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं स्वागत आहे. गेल्या आठ दिवसांपासून kolhapur जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाने जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झाले. विविध ठिकाणच्या नद्यांना पूर आलेला आहे. कोल्हा- kolhapur शहर देखील आता पंचगंगेच्या महापुराच्या विळख्यात आ- येईल का असं अशी परिस्थिती आता निर्माण झालेली आहे. मी सध्या आहे कोल्हापुरातील पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर आणि या ठिकाणची दृश्ये तुम्ही ही पाहू शकताय. तर आपण ही दृश्य पाहू शकता, ही दृश्य आहेत पुणे बेंगलोर हायवेवरची शिरोली परिसरातील ही दृश्य आहेत आणि पुणे बेंगलोर हायवे लगतच हे पंचगंगा नदीच्या महापुराचं पाणी आलेलं आहे आणि असाच जर पाऊस पडत राहिला कोल्हापूरमध्ये तर अ, अवघ्या काही तासांत हे पाणी अ, महामार्गावर येण्याची शक्यता अ, आहे. ही दृश्य तुम्ही पाहू शकता पुणे बेंगलोर महामार्गावरची आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर अ, ट्रॅफिक देखील झालेलं आहे. कोल्हापूरला जोडणारे जे मार्ग आहेत, kolhapur रत्नागिरी मार्ग बंद असल्यामुळे पर्यायी मार्गाने वाहतूक इथं वळवण्यात आलेली आहे. त्यामुळे देखील महामार्गावर ताण पडलेला आहे आणि ही दृश्ये तुम्ही आता ही पाहू शकताय शिरोली परिसरातील. या ठिकाणचं हे भलं मोठं ट्रॅफिक आपल्याला दिसत आहे. वाहनांच्या रांगाच रांगा लागलेल्या आहेत आणि इकडे पाहू तुम्ही पाहू शोरूम्स आहेत, फर्निचरची दुकाने आहेत, ती देखील आता पाण्याखाली गेलेली आहेत. त्यामुळे कोल्हापूरच्या पावसाचं विदारक रूप आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय.
कामावर आता आला असेल.
एक से बढ़कर एक artist, non stop on air musical journey, उनके गाने और उन गानों के पीछे की कहानी.
नाही नाही.
This is radio.
तर एकंदरीत आपण बघितले की पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावरची आत्ताची ही ताजी परिस्थिती आणि पावसाचा जोर वाढला तर नक्कीच पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्ग शिरोली परिसरातील हा देखील पाण्याखाली जा जाईल अशी भीती निर्माण होत आहे.